कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जनतेचे आमदार उत्तमरावजी जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शेंडेवाडी विकास सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी उमाजी बोडरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीप्रसंगी फोंडशिरस परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी सभापती, उपसभापती, प्रतिष्ठित नागरिक आणि शेंडेवाडी सोसायटीचे सर्व संचालक, पदाधिकारी उपस्थित होते. नेहमीच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे आणि गाव पातळीवर सामाजिक उपक्रम यांसह गाव पातळीवर यात्रा कमिटीमध्ये आपली प्रामाणिक भूमिका बजावणारे उमाजी बोडरे यांना आज शेंडेवाडी विकास सोसायटीच्या सर्व संचालक मंडळ यांनी विश्वासात घेऊन त्यांना चेअरमन पदाची जबाबदारी दिल्यानं सबंध फोंडशिरस तालुक्यासह माळशिरस तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव उमाजी बोडरे यांच्यावर होतोय. निवड होताच फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत फोंडशिरस गावातील महापुरुषांना अभिवादन करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांच्या मार्गदर्शनाखाली ननवरे पोलीस आणि वाघमोडे पोलीस यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.